योगेश खैरेजी.
आता मी फक्त अजितराव, फक्त मी एक गोष्ट इथं सांगतो की माझं तर मत आहे की ही जी नरेंद्र जाधव साहेबांची समिती नेमली, ही नेमण्याचीच आवश्यकता नव्हती. की GR जे रद्द केले ते रद्दच करायला पाहिजे होते. त्या संदर्भात दुसरा कुठलाही पुढचा विचार करण्याची आवश्यकता नव्हती. कारण मी तुम्हाला, तुम्ही जे NEP सांगितलं, NEP राष्ट्रीय शिक्षण धोरणातला 2.3 म्हणून जो चॅप्टर आहे त्यामध्ये लर्निंग स्टँडर्ड जो पॅरा आहे त्यातला मी तुम्हाला एक त्यातला एक मुद्दा सांगतो की ज्या पद्धतीने त्यात असं स्पष्टपणे लिहिलंय की वयाच्या 8व्या वर्षापर्यंत त्या मुलाला स्वतंत्रपणे लिहिता वाचता मराठी आली पाहिजे. वयाच्या 11व्या वर्षापर्यंत त्या मुलाला स्वतंत्रपणे इंग्रजी भाषा लिहिता वाचता आली पाहिजे आणि वयाच्या 14व्या वर्षापर्यंत त्या मुलाला स्वतंत्रपणे जी तुम्ही तिसरी भाषा सांगितली हिंदी किंवा इतर ही भाषा आली पाहिजे. जर यामध्ये असं स्पष्टपणे लिहिलेलं असेल तर तुम्ही पहिलीपासून ही त्रिसूत्री सक्ती करण्याची आवश्यकताच नाहीये. स्पष्टपणे त्यामध्ये लिहिलेलं आहे असं, तर तुम्ही ही गोष्ट पुढे आणलीच कशाला, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा. आता दुसरी गोष्ट यामध्ये आता तुम्ही जे सांगितलं की अभिजात भाषेचा दर्जा दिला, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी आम्ही अनेक वर्ष या संदर्भात संघर्ष तर केलेलाच आहे. पण दुसरी गोष्ट यामध्ये अशी आहे की आम्ही त्यासाठी राजकीय स्वतःच्या पक्षाचा त्याग सुद्धा केलेला आहे की आम्ही आमचे उमेदवार उभे न करता, आमच्या पक्षासाठी काही न मागता सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी कुठलाही या संदर्भात आपल्या पक्षासाठी न घेता फक्त मराठीसाठी, आणि आमच्यातली त्यावेळीची एकमेव महत्वाची मागणी होती की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे, तर ही पण आमची सुद्धा आम्ही राजकीय त्याग केलेला आहे त्यासाठी.